हॅलो फ्रेंड्स, तर आता तुम्ही पाहू शकता आहे आपला दुसरा दिवस आहे. व आज भावा पण ॲड झालेला आहे आपल्या गँगमध्ये. तर आता आपण जात आहोत सोयाबीनकडे. चला दाखवतो तुम्हाला सोयाबीनचं शेत. आता आमच्या पाती कंप्लीट झालेले आहेत. आता महिलांना आम्ही काढू लागत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आमचं झालेलं आहे. थोडा रेस्ट करत आहोत आम्ही पण.
Rest in peace म्हणून रेस्ट इन पीस.
हो, रेस्टिंग पीस. बघा तुम्ही अंडरटेकर पाहू शकता, अंडरटेकर आलेला आहे सोयाबीन काढण्यासाठी. तर चला तर चला आता आपण कापूयात सोयाबीन. तर फ्रेंड्स, तिकडला आम्ही पूर्णपणे काढलेलं आहे सोयाबीन. इकडं थोडी काल राहिलेली आहे, ते कालचा ढीग पाहू शकता तुम्ही. तुम्ही पाहू शकता भावा अँड भया. काल लय भारी गाणं म्हणलं, कोणतं आलं वाट चालावी चालावी. आता गाणं टाकतो हे. कालचा ढीग थोडंसं राहिलं होतं ते आता आम्ही ह्याच्यावरती टाकत आहे. तुम्ही पाहू शकता भया जात आहे. वाट चालावी चालावी. चला आता मी वरती जातो.
ही गली येऊन बस.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही तसं करा ना, बाय बाय करा.
चालू आहे का बंद आहे?
मग काय करायचं बाई? आता काय नाही ते.
तर पाहू शकता मित्रांनो, किती आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ढीग संपवला आहे सोयाबीनचा.
हे बाय, फारी आलेली आहे. फारी आली आहे. फारी आली म्हणा एक.
आता हे ढीग कंप्लीट झालेलं आहे, तर आपण दुसऱ्या ढिगावर जाऊ. तर पाहू शकता भैया शेळ्या सांभाळत आहे. हे ब्रो स्माइल प्लीज. बघा त्याची क्यूट क्यूट स्माइल आहे. चला दुसऱ्या ढिगाकडे. सर मी दुसरा ढिग म्हणजे दुसरा सोयाबीनचा ढिगल मारण्यासाठी रेडी आहोत आम्ही. भावा आपले का अंकल पण येत आहेत, बघू शकता. तर चला आता इकडे मोठे भावा बघू शकता. हो, मग डोस घ्यायला तर म्हणजे जेणेकरून उत्साह येईल. चला.
तर फ्रेंड्स आता पूर्णपणे ढीग ढीग मारलेला आहे आम्ही. आता पूर्ण काम सगळं संपलेलं आहे. तर तिकडे भावा बघू शकता, शेळीसाठी भावळीच घेत आहे तिकडं. हां मित्रांनो, गरीबाला पोटासाठी हे ते का हे पाय. बरं बरं मित्रांनो, पोटासाठी काही खूप काही काही करावं लागतं, त्यासाठी सपोर्ट करा. हां <laughs> नाही बाबा. चला आता मित्रांनो घरी जाऊया. मित्रांनो आता ईगल आम्ही सगळे वर्कर्स जात आहेत.
सोयाबीन झालेली आहे आता आमची.
हो सबस्क्राईब कर म्हणा, सबस्क्राईब कर म्हणा.
सबस्क्राईब करा आणि बे बेल आयकन दाबायला विसरू नका.
हां <laughs> ओ चल चल. तर भावाचं स्ट्रगल सोयाबीन काढून पण अजून पण त्याचं स्ट्रगल चालूच आहे. टायगर शॉप बघा तुम्ही येऊ शकता. तर तिकडं शेळ्यांचा सौदा चालू आहे, तिकडं पाहू शकता. आता सोयाबीनला करू टाटा बाय बाय.
हाय.
<laughs> आज पुढं बघलं काय जाते बघू लागली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल.